नमस्कार, आर न्यूजच्या सोमवार दिनांक दहा फेब्रुवारीच्या बातमीपत्रात आपले मनपूर्वक स्वागत.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mahalakshmi T M T bars. नाते अविरत जुळते आणि प्रत्येकाच्या मनातील चव जपणारे महालक्ष्मी सुरेश मसाले.
आजच्या बातमीपत्रात प्रथम पाहूयात गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतच्या ताज्या घडामोडींचा धावता आढावा आणि स्थानिक बातम्यांमध्ये पाहूयात गडहिंग्लज ग्रामदैवत श्री काळभैरव यात्रेच्या पार्श्वभूमीवर पालखी मार्ग दुरुस्तीची मागणी. मनसे जिल्हाध्यक्ष नागेश चौगुले यांच्या नेतृत्वाखाली तहसीलदारांना देण्यात आले निवेदन. वयोवृद्ध मानकरी आणि भक्तांच्या सुरक्षिततेसाठी तातडीने उपाययोजना करण्याचे आवाहन. आजरा तालुक्यातील बिगर शेती प्रकरण चौकशीच्या दिरंगाईला नागरिकांचा विरोध. आजरा तहसील कार्यालयासमोर चोवीस फेब्रुवारीपासून बेमुदत ठिय्या आंदोलन. मुक्ती संघर्ष समितीने दोषींवर कारवाईची केली मागणी. तुम्हीच तुमच्या अस्तित्वाचे जनक इंद्रजित देशमुख यांचे प्रेरणादायी मार्गदर्शन. शैक्षणिक, क्रीडा व सांस्कृतिक क्षेत्रात यशस्वी विद्यार्थी सन्मानित. दौलत विश्वस्त संस्थेच्या वतीने विविध उपक्रम आणि सत्कार समारंभाचे आयोजन. आजरा तालुक्यातील कोरिवडे सरपंचावर कायदेशीर कारवाई करा, संतोष पाटील यांचे गटविकास अधिकारी यांना निवेदन. पंधराव्या वित्त आयोग निधीत भ्रष्टाचार केल्याचा आरोप. केएसए ग्रामीण फुटबॉल लीगमध्ये गडहिंग्लज युनायटेडने सलग तिसऱ्या विजयासह वर्चस्व. संयुक्त भीमनगर फुटबॉल क्लबने काळभैरी रोड फुटबॉल क्लबवर चारास एक अशी सहज मात. गडहिंग्लज शिवराज महाविद्यालयाच्या मैदानावर रंगलेल्या सामन्यामध्ये खेळाडूंची चुरस. राष्ट्रीय सेवा योजनेच्या विशेष श्रमसंस्कार शिबिरात दुग्ध व्यवसायावर मार्गदर्शन. दुग्ध व्यवसाय समाजात प्रतिष्ठा वाढवतो, मेहनतीशिवाय यश शक्य नाही, हरकारे. कोवाड महाविद्यालयाच्या वतीने निट्टूर येथे व्याख्यानाचे आयोजन. स्त्रीच्या सशक्त भूमिकेमुळे समाजाची घडण, अखिल भारतीय महिला सेनेच्या सेक्रेटरी वृंदा जोशी यांचे प्रतिपादन. सरोळी येथे नानी संप्रदायाच्या जिल्हा सेवा समितीच्या वतीने महिला मेळाव्याचे आयोजन. डॉक्टर घाळी महाविद्यालयात अंतर्गत गुणवत्ता हमी कक्षसाठी योगेश शहा यांची नियुक्ती. पाच वर्षासाठी एम्प्लॉयर रिप्रेझेंटेटिव्ह म्हणून जबाबदारी. गडहिंग्लज पंचक्रोशीत अभिनंदनाचा वर्षाव.